नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी ओल्या नारळाची वडी केली. वडी चवीला खूप छान आणि मस्त झाली, अगदी तोंडात टाकताच विरघळते. अशी खुसखुशीत वडी करण्यासाठी हे मिश्रण तयार झाले आहे की नाही हे ओळखण्याची एक ट्रिक आहे, त्यामुळे ही वडी कधीच चुकत नाही. नेमकी ही ट्रिक कोणती, त्यासाठी चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. दोन मध्यम आकाराचे नारळ मी फोडून घेतले आणि त्याचे काप करण्याच्या आधी मी याची जी बॅक साईड असते, पाठीमागची काळी पाट असते ती काढून घेतली, त्यामुळे वडी पांढरी शुभ्र होते. तुम्हाला ती काढायची नसेल तर तसे बारीक केले तर चालते, त्यामुळे थोडीशी वडी काळपट होते, चवीत काहीच फरक पडत नाही. आणि एक कपने मी मोजून घेणार आहे. तुमच्याकडे असा कप नसेल तर वाटीने वगैरे मोजून घेऊ शकता, कारण पुढे साखर टाकायला सोपी जाते. आणि हे जे नारळ घेतलेलं आहे याचं वजन दोनशे ऐंशी ग्रॅम एवढं आहे. कपने मोजले तर सव्वा दोन कप ते भरले. त्यासाठी मी पावणे दोन कप साखर टाकणार आहे आणि साखरेचं वजन दोनशे नव्वद ग्रॅम एवढं आहे. आता तुम्ही गोड कसे खाता त्यानुसार साखर थोडीफार कमी जास्त करू शकता. आणि त्याच कपने पाऊण कप मी साय आणि दूध घेतलेले. साय घेत असताना थोडेफार दूध पडते त्यात ते घेतलेले. आता तुम्हाला साय टाकायची नसेल तर फक्त दूध घेतले तरीही चालते किंवा मिल्क पावडर टाकून थोडेफार दूध टाकले तरीही चालते. कपला थोडीशी साय लागलेली होती, त्यामध्ये थोडे दूध टाकून तेही यामध्ये टाकून दिले. आता याला बारीक करून घेते चांगले. सर्व साहित्य छान असं बारीक केलं. पण हे बारीक करत असताना माझी एक फजिती झाली. मी या ठिकाणी जवळपास सव्वा दोन कप खोबरं घेतलेलं होतं. आता तुम्ही असं सव्वा दोन कप अडीच कप जर घेतलं तर एकदा फक्त खोबरं बारीक करून घ्या आणि नंतर साखर साय टाकून बा मिक्स करून घेऊ शकता. सर्व एकत्रच मी टाकल्यामुळे हे फिरवत असताना मध्ये मध्ये थांबवून फिरवून घेऊन बारीक करून घ्यावे लागले. वडी करण्यासाठी शक्यतो जाड बुडाची म्हणजे जाड तळाची कढई घ्यायची. नॉनस्टिकची, स्टेनलेस स्टीलची, पितळाची कोणतीही घेऊ शकता, फक्त त्याचं बूड जे आहे ते जाड पाहिजे. सर्व मिश्रण त्यामध्ये टाकून दिलं. आता ही कढई मी गॅसवर ठेवून देते. आता एकदा कढई गॅसवर ठेवली की कढई सोडून कुठेच जायचं नाहीये. मीडियम गॅसवरती मिश्रण सतत हलवत राहायचे आणि वडी करायच्या आधीच ज्या प्लेटमध्ये किंवा बॉक्समध्ये वडी थापायची त्याची तयारी करून ठेवायची. मी हा बॉक्स तयार करून ठेवलेला आहे, थोडक्यात तुम्हाला लगेच रेसिपी दाखवून देते. मिठाईचा जो बॉक्स असतो घरामध्ये होता त्याचं झाकण काढून घेतलं, त्यात अशा पद्धतीने बटर पेपर कट करून तो लावून घेतला आणि हलकेशी याला तूप लावून घेते. तुपाची शक्यतो जास्त गरज राहत नाही, पण पटकन वडी निघून यावी म्हणून हलकीशी तूप लावून घेतली. ही सर्व तयारी मी आधीच करून घेतली होती. आता वडी करत असताना दोन चार गोष्टीची काळजी नेहमी घ्यायची, ती म्हणजे याला सतत हलवत राहायचे तर मी सांगितलंच, गॅस फक्त मीडियमच ठेवायचा सुरुवातीला. कितीही जाडबुडाची कढई असली तरी फुल गॅस बिलकुल करायचा नाही. आणि मिश्रण हलवत असताना आजूबाजूला वरती लागलेलं सुद्धा काढत राहायचं, मध्ये मध्ये असं सर्व काढून घ्यायचं, म्हणजे वरच्या ठिकाणी कढई गरम होऊन ते जळत नाही आणि जळका वास वगैरे लागत नाही किंवा कलरही जास्त असा काळपट होत नाही आपल्या जे वडीचा आहे तो.
आणि याला सतत हलवत राहत असताना हातावर उडणार नाही, अंगावर उडणार नाही मिश्रणाची काळजी घ्यायची, कारण ते पिठल्यासारखं असं बदबद होतं, त्यामुळे ते अंगावर उडायची भीती असते. आता मी सुरुवातीला स्पॅच्युल्याने हलवत होते, पण अगदी तळापासून हलवण्यासाठी मात्र उचटण्याचीच गरज असते. असं आजूबाजूने काढण्यासाठी तुम्ही स्पॅच्युलाही वापरू शकता किंवा असं उचटण्याने निघून येते. जवळपास सात एक मिनटं झाली हे मिश्रण मी शिजवून घेत आहे मीडियम गॅसवरती. बरंचसं मिश्रण घट्ट झालेलं आहे आणि हातालाही जाणवतं आणि दिसतं सुद्धा आपल्याला ते घट्ट झालेलं आहे म्हणून. आणि कडाने असं काढत राहायचं नेहमी नेहमी. आता मी बरोबर मधोमध घेते आणि गॅस मात्र आता कमी करून घेते. आता अगदी वडी थापेपर्यंत मिश्रण तयार करेपर्यंत गॅस मात्र कमीच ठेवायचा. तुम्ही घेतलेली कढई मध्यम जाडबुडाची असेल तर मात्र अगदी सुरुवातीपासूनच गॅस कमी ठेवला तरीही चालतो. दोन चार मिनिटं शिल्लक लागेल, पण वडी जळण्याची किंवा चुकण्याची बिलकुल भीती राहत नाही. जवळपास पाच एक मिनिटं झाले कमी गॅसवर हे मिश्रण छान असं शिजवून घेतलं. आता हे बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला वाटते की हे थापून घेतलं की याची मस्त अशी वडी तयार होईल थंड झाल्यानंतर. पण हे कसं ओळखायचं, तर मी पुरणाचा रे व्हिडिओ टाकलेला आहे बघा, त्यामध्ये पुरण घट्ट झालं आहे की नाही कसं ओळखायचं, तर त्यामध्ये मी स्पॅच्युला किंवा असा उचटणं चमचा वगैरे खोसून दाखवते. तो जर त्यात उभा राहिला तर समजून घ्यायचं झालेलं आहे म्हणून. पण आता या ठिकाणी सुद्धा आपल्याला तीच ट्रिक वापरायची आहे. हे बघा, स्पॅच्युला जर उभा केला तर तो पडून जातो, उचटणं वगैरे खोसलं ते सुद्धा पडून जातं. असं गोळा करून निघायचं एका ठिकाणी, कारण कढई घेतलेली आहे. हे बघा, असं पसरट करून खोसून बघायचं. साधा जे चमचा आहे छोटासा तो सुद्धा पडून जातो. आणि दुसरी ट्रिक म्हणजे त्यातला एक गोळा मी बाजूला काढून घेतला, तो थोडासा थंड होत आहे तोपर्यंत हे मिश्रण सोडायचं नाही, असं हलवून घ्यायचं अधूनमधून. प्लेटमध्ये काढलेला गोळा जो आहे तो थोडासा थंड झाला की असं हातात घेऊन त्याचा लाडू करून बघायचा. लाडू करताना हाताला चिटकत आहे म्हणजे समजून घ्यायचे झालेले नाही. पुन्हा डबल याला कमी गॅसवरती हलवून घेते मी. आणि बघा जवळपास पुन्हा तीन एक मिनटं हलवून घेतले. अगदी जवळून दाखवते घट्ट झालेलं आहे. त्याचं जे बूड आहे खालचं असं गोळा काढला त्याच्यापासून बाजूला की कोरडं झाल्यासारखे वाटते. ही तिसरी ट्रिक ट्रिक आहे. आणि आपण जे उचटणं आणि स्पॅच्युला वगैरे उभा करून बघणार आहोत तो तर बघणारच आहोत. आणि आजूबाजूला कढईच्या आजूबाजूला बघा असं पांढरट पांढरट झालेलं राहतं, त्यावरून हे ओळखून घ्यायचे की आपलं जे मिश्रण आहे ते परफेक्ट असं तयार झालेलं आहे. मी आता याला थोडंसं असं पसरून घेते आणि यामध्ये पुन्हा डबल चमचा उचटणं घालून दाखवते तुम्हाला, उभं करून दाखवते. सुरुवातीला चमचा आहे बघा, पहिले पडून जात होता पण आता एकदम परफेक्ट उभा राहिलेला आहे. त्यातला छोटासा गोळा बाजूला काढून घेते आणि उचटणंसुद्धा बघा एकदम मी धरलेलं नाही वरती, परफेक्ट असं उभं राहिलेलं आहे. आता एक जी ट्रिक आहे ती तर परफेक्ट अशी झालेली आहे. आता गोळा थंड होईपर्यंत याला थोडंसं हलवून घेते आणि हलवताना आपल्याला जाणवतं घट्टपणा त्यातला, त्यावरूनही कळते की मिश्रण छान असे तयार झालेले आहे. आणि बुडाशी जे आहे ते कोरडे व्हायलाही सुरुवात होते. आता जो गोळा आहे तो थंड झाला, जवळपास पंधरा ते वीस सेकंदामध्ये थंड होऊन जातो तो. जास्त वेळ नाही ठेवायचा, दोन तीन मिनटं. आणि गोळा केला तर बोटाला बिलकुल काही चिटकत नाही. आणि त्यातून बघा मी आपण एकही थेंब तूप टाकलेलं नाही तरी हाताला तूप लागलेलं जाणवत असेल तुम्हाला, कारण साय टाकलेली आहे त्यापासून. आणि ओल्या नारळातलं जे तेल आहे तेही थोडंसं सुटायला सुरुवात होते. मी आता गॅस बंद करून टाकते, मिश्रण थोडंसं हलवून घेते आणि गॅस बंद केल्यानंतर छान असा सुगंध आणि चव येण्यासाठी पाव चमच्यात विलायची पावडर टाकून घेते. ही हिरवीगार विलायची पावडर साखर न टाकता मी केलेली आहे, याचाही व्हिडिओ मी टाकलेला ऑलरेडी, तुम्ही चेक करू शकता तो सुद्धा. हे सर्व साहित्य आता मी मिक्स करून घेते आणि खाली जो बॉक्स तयार करून ठेवलेला आहे त्यामध्ये थापून घेते. आणि विलायची पावडर टाकल्यानंतर फक्त काही सेकंदच मिक्स करून घ्यायचे आणि लगेच ताबडतोब बॉक्समध्ये टाकून घ्यायचे हे साहित्य आपल्याला. बॉक्सच्या तळाशी मी भोपळ्याची बी थोडीशी जाडसर कुटून टाकून दिलेली आहे, कारण माझ्याकडचा पिस्ता संपलेला आहे म्हणून. भोपळ्याची बी सुद्धा छान अशी हिरवी हिरवी राहते, ती छान दिसते पांढऱ्या शुभ्र वडीवर, म्हणून मी ती टाकली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट यामध्ये टाकून घेऊ शकता. आणि थोडंसं थापत असताना मध्येच यामध्ये मी जे भोपळ्याची बी ती सुद्धा वरतून टाकून देते, कारण नंतर हे बी जे आहे ती आतमध्ये थापायची आपल्याला, वरतून फक्त अल्लाट टाकून दिली तर ती निघून जाते म्हणून. आता हे बॅटर पूर्ण सेट व्हायच्या आधीच वड्या पाडून घ्यायच्या. पूर्ण सेट झाल्यानंतर वड्या पाडता येत नाही म्हणून थोडंसं कोमट असतानाच या वड्या पाडून घ्यायच्या. नंतर हे आपल्याला पुन्हा डबल या कापाव्या लागतातच, पण याला आकार आधी दिलेला असला की नंतर सोप्या जातात. आणि लगेच मी त्यावरती हे जे केसर आहे ते लावून घेते. दुधामध्ये केसर मी भिजत घातलेलं होतं, कोमट दुधात भिजत घातल्यामुळं दुधाला पिवळसर कलर आलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर लावा, नाही तर तशी एकदम छान आणि मस्त दिसते. आता याला थोडा वेळ थंड होऊ देऊ. आणि वडी अगदी गार झाल्यानंतरच काढायची, कोमट असताना किंवा गरम गरम असताना काढली तर तुकडे पडू शकतात. आणि आमच्याकडे शक्यतो पोळ्याला खूप नारळ फोडले जातात, तर तेव्हा जास्त प्रमाणात वडी केली जाते. रक्षाबंधनला तर थोड्या प्रमाणात करतातच. तुमच्याकडे कधी करतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बॉक्समध्ये थापून घेतल्यामुळं आपण गोल ताटात थापतो तर आजूबाजूच्या कडाचे जे आहे ते परफेक्ट आकार येत नाही. बॉक्समध्ये सर्व असं मस्त आकार आलेला आहे. तुम्हाला या बॉक्सची ट्रिकसुद्धा कशी वाटली हे सांगायला विसरू नका. अगदी तोडून बघितलं तर मस्त खुसखुशीत असे झालेले आहे, मस्त अशी वडी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी, मी सांगितलेली ट्रिक कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशा पद्धतीने वडी करून बघा, तुमची वडी कशी झाली हेही सांगायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.